नमस्कार मित्रांनो, विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक नवीन पेशंट आहे. पेशंटचं नाव आहे Sandip Pawar, वय वर्ष 50, ते श्रीगोंदा या ठिकाणाहून आलेले आहेत. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे, जेथे ॲडमिट होणारे, शस्त्रक्रिया करणारे किंवा उपचार करणारे किंवा OPDला दाखवणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात.
हं.
आणि आपल्याकडे ऑपरेशन व विना ऑपरेशन दोन्ही उपचार पद्धती उपलब्ध आहेत. तसेच उपचाराचा अजून एक पेशंट आपल्यासमोर आहे. काकांना गेल्या 5 ते 6 वर्षापासून भयंकर वेदना होत्या, व्यवस्थित चालता येत नव्हतं, दोन्ही पाय भरपूर दुखत होते, कंबरसुद्धा दुखत होती, बरोबर?
हां. हो हो. माझे पाय दोन्ही ओढत होते. तोल बॅलन्स जात होता.
तुमचा तोल देखील जात होता.
हा, जात होता. कंबर दुखायची, मान दुखायची.
अच्छा, मान दुखायची, कंबर देखील दुखायची आणि दोन्ही पायांकडे पूर्णपणे वेदनासुद्धा जायच्या.
कंबर दुखायची. हा. हा, वेदना होती.
चालताना बिलकुल व्यवस्थित चालता येत नव्हतं आणि तोल पूर्णपणे जायचा.
हा, तोल हॉल जायचा.
आता तुमचा ट्रीटमेंटचा आज 6वा दिवस आहे, बरोबर?
हा, सहावा दिवस. हा.
अजूनसुद्धा एक दिवसाची ट्रीटमेंट तुमची बाकी आहे.
हा, 2 दिवस आहे.
आता तुम्ही तर पूर्णपणे व्यवस्थित दिसताय मला.
हा.
कसं वाटतंय तुम्हाला आज?
आज बरं वाटतं जरा.
Dr. Avneesh Gupte सरांनी विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी तुम्हाला जर्मन मॅक्स ट्रीटमेंटचा सल्ला दिला होता.
हा, हो.
त्या सल्ल्याने तुम्ही आज ट्रीटमेंट पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे, बरोबर?
हा. हो.
अजूनही एक दिवस तुमचा शिल्लक आहे आणि तुम्हाला जो पहिल्याचा पूर्वीचा त्रास होता, जो तुमचा तोल जात होता, पाय दुखत होते, मान दुखत होती, कंबर दुखत होती, ते पूर्णपणे कमी झालं.
आहे. हा. हा, परत. हा. हा, झालं.
कसं वाटतंय तुम्हाला आता?
छान वाटतं.
तुम्ही ह्याच्या अगोदरही बाहेर काही ट्रीटमेंट घेतली असणार आहे?
घेतली होती काय बरं टाईम.
अच्छा, त्याच्यामध्ये काय काय घेतलं?
आपल्या ह्याच्या <clears throat> गोळ्या घेतल्या त्या, आयुर्वेदिक गोळ्या.
बर,
आपलं ट्रीटमेंट घेतलं होतं, पण काय एवढा फरक पडला नाही.
म्हणजे गोळ्या औषधं केली, आयुर्वेदिक ट्रीटमेंट केली, त्याच्याने तुम्हाला काही फरक पडला नाही.
केली. हा. हा. नाही पडला.
तुम्हाला आपल्या हॉस्पिटलचा पत्ता कसा भेटला?
पत्ता आपला पवार नाही का ते, पवारकडून भेटला.
तुमच्या ओळखीचे पेशंट आपल्या इथे आले होते, जगदाळे, पवार, म्हणजे हे दोन्ही पेशंट आपल्या इथे, त्यांची मणक्याची शस्त्रक्रिया आपल्या इथे झाली होती.
हा हा, इथं आलते. जगदाळे मग. हा. झालेली. हा.
त्यांच्या शस्त्रक्रियेला पण भरपूर दिवस झाले.
हा.
त्या हिशोबाने आता ते पूर्णपणे कामं वगैरे करतात शेतामध्ये, पूर्ण व्यवस्थित कामं करतात, त्यांना काही त्रास होत नाही.
करतात ते.
ते सर्व पूर्ण बरे होते म्हणून तुम्ही इथे आले, बरोबर?
हा, त्रास होतो. हा, त्यांनी सांगितलं ना.
अच्छा, तुमच्यासारख्याच त्रासाने वेधलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
संदेश मग त्याचा हॉस्पिटल चांगलं आहे.
हं, हं.
संधी देणार आहे.
हां. आणि जसं तुम्हाला रिझल्ट भेटले तसेच बाकीच्यांना देखील भेटतील.
हां. भेटतील.
फक्त योग्य सल्ला योग्य ठिकाणी वेळेमध्ये भेटला पाहिजे.
हां, भेटलं पाहिजे.
बरोबर. आपण लोकांना शिकवण्याकरिता हा व्हिडिओ घेत आहोत, जेणेकरून लोकांच्या मनातील भीती आणि लोकांचा गैरसमज कमी व्हावा आणि त्यांच्या शंका दूर व्हाव्या, जेणेकरून एक शैक्षणिक व्हिडिओ आपण तुमचा बनवत आहोत.
हां. हां. हां, बरोबर.
अशाच प्रकारचे हजारो व्हिडिओ आपले यूट्यूब आणि फेसबुकवरती सुद्धा उपलब्ध आहेत.
आहेत.
ज्यांना कोणा त्रास आहे ते त्या हिशोबाने आपले बघू शकतात.
हां.
आता आपण तुम्हाला तुमचे चालताना वगैरे बघूया, पायांची हालचाल वगैरे करताना बघूया, उठबस करताना देखील बघूया.
हां.
जो तुमचा अगोदरचा त्रास होता तो पूर्णपणे गेलेला आहे, ते फक्त आपण ह्या व्हिडिओमध्ये चेक करूया.
हां.
हां, तुम्ही खुश आहात?
आहेत ना.
चला, धन्यवाद. आता तर तुम्ही व्यवस्थित चालताय एकदम. आता तुमचा तोल वगैरे काही जात नाहीये.
हां हां.
कसं वाटतंय आता?
छान वाटतं.
हां, आता उठबस करताना काही त्रास होतोय?
नाही.
काही नाही, पूर्णपणे मोकळे झाले.
हां.